शेतकऱ्यासाठी RBIने एक मोठी घोषणा केली आहे. 11 जुलैला त्यांनी सर्क्युलर काढले आणि त्या सर्क्युलरप्रमाणे आता शेतकऱ्यांना शेतीला चालना देण्यासाठी म्हणून ही RBIने केलेली घोषणा आहे. आता शेतीला लागणारी जी छोटासा पतपुरवठा आहे 2 लाखापर्यंतचा, तर त्या पत घेण्यासाठी म्हणजे थोडक्यामध्ये कर्ज घेण्यासाठी सोनं आणि चांदीसुद्धा ज्याला म्हणतो आपण तारण म्हणून घ्यायची परवानगी शासनाने दिलेली आहे आणि बँकेला असे निर्देश दिलेले आहेत की ज्या शेतकऱ्यांची अशी काही अडचण असेल त्यांनी त्यांच्याकडनं सोनं आणि चांदी 2 लाखापर्यंतच्या कर्जासाठी तारण म्हणून ठेवून घेऊन त्याच्या मर्जीप्रमाणे तो जर देत असेल तर 2 लाखापर्यंतचं कर्ज त्याला द्यायला हरकत नाही. मित्रांनो, ही शेतीला चालना देण्यासाठी ग्रामीण भागासाठीच ही योजना 11 जुलैपासून RBIने सर्क्युलर काढून सुरुवात केलेली आहे. मित्रांनो.